श्रवणमवर खूप छान विवेचन दिलं की नवविधा भक्तीमधील श्रवणम हा खूप महत्वाचा भाग आहे, जिथून आपल्या भक्तीची सुरुवात होते. तर बऱ्याच वेळा काय होतं की श्रवणम याचा अर्थ म्हणजे काय, की श्रवणम करणे, ऐकणे, ऐकणे हे ऐकतो आपण, परंतु काय ऐकलं पाहिजे? की जसं बऱ्याच वेळा असं होतं की आपण सुरुवातीला भक्तीमध्ये येतो त्यावेळेस आपल्याला समजत नाही की आपण काय ऐकायचंय, श्रवणम सांगितलंय, त्यामुळे आपल्याला त्यावेळेस समजत नाही की आपण काय ऐकलं पाहिजे. आठवड्यातला एक वीकली प्रोग्राम आपण अटेंड करतो, मग त्याच्यानंतर आपल्याला श्रवणम करायचंय. मग कधी आपण भागवतम ऐकू शकतो, कधी गीता ऐकू शकतो, किंवा युट्यूबला आपण वेगवेगळे लेक्चर्स अवेलेबल असतात. मग आपल्याला श्रवणमचा एक भाग सांगितलाय म्हणून चला आज माझं श्रवणम झालं. मग त्यावेळेस ना आपल्याला आपल्या स्तरावर, म्हणजे तो एक वेगवेगळा स्तर असू शकतो की त्या त्या स्तरावर आपल्याला कुठलं योग्य राहील श्रवणम करणं, की आता माझ्या ह्या भक्तीच्या याच्यामध्ये या स्तरावर माझ्यासाठी काय योग्य आहे, की मी काय ऐकलं पाहिजे आणि ते कुठलं ऐकलं पाहिजे. आणि त्या श्रवणमला एक आपण म्हणतो की श्रील प्रभुपादांची पुस्तकं पण आपण वाचले पाहिजेत. तर ते श्रवणम पण चांगलं होण्यासाठी त्याला अध्ययनाची पण जोड मिळणं गरजेचं असेल कदाचित. तर मग हे कशा पद्धतीने आपण समजून घेतलं पाहिजे की माझ्या त्या त्या स्तरावर मला ही ही गोष्ट योग्य ठरेल श्रवणाची, आणि योग्य ठिकाणी ते श्रवण केलं पाहिजे, हे समजण्यासाठी पण थोडंसं मार्गदर्शन दिलं तर बरे राहील.
हम्म. तो खूप छान आणि सगळ्यांना याचा फायदा होईल असं तुम्ही प्रश्न विचारलाय. तर श्रवणम हे तत्व आहे आणि श्रवणम कुठल्या स्तरावर कोणतं श्रवणम करायचं ही कला समजण्यासाठी आपल्याला आपल्या काउन्सिलरचं मार्गदर्शन घ्यायला पाहिजे. आपण वरिष्ठ भक्तांचं आपण मार्गदर्शन घ्यायला पाहिजे. सुरुवातीच्या काळामध्ये आपण भगवद्गीता नीट समजून घेतली पाहिजे. भगवद्गीतेवर आपण नीट ऐकायला पाहिजे. चौदाव्या अध्यायामध्ये श्रीकृष्णांनी काय सांगितलंय, पंधराव्या अध्यायामध्ये काय सांगितलंय, दुसऱ्या अध्यायामध्ये ही गोष्ट मांडली, मग तेराव्या अध्यायामध्ये काय मांडलंय. तर भगवद्गीता हा श्रीकृष्णांच्या शिकवणींचा सगळ्यात महत्वपूर्ण पाया आहे. म्हणून जेव्हा आपण नवीन नवीन येतो आपल्याला कथा किंवा गोष्टी खूप रुचकर वाटतात. एक होता भक्त, त्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं. पण तो जो भक्तांच्या जीवनामध्ये त्यांनी संघर्ष जे पेललेत आणि त्यांनी जे काही सामोरे गेले ते करण्यासाठी शक्ती कुठून मिळाली? त्यांना श्रीकृष्णांची खोल ओळख होती. श्रीकृष्णांना ते खूप जवळून ओळखतात. मी त्या व्यक्तीसाठी माझं जीवन समर्पित करू शकतो ज्या व्यक्तीशी माझी ओळख आहे. अनोळखी व्यक्तीसाठी मी को काय जीवन समर्पित करणार आहे? मला जे व्यक्ती जवळून माहितीच नाही त्यांच्यासाठी मी माझं जीवन वाहू शकतो का? नाही. तर म्हणून प्रल्हाद आहेत, ध्रुव आहेत, अंबरीश आहेत, यांनी परमेश्वराच्या सेवेमध्ये आपलं जीवन वाहून नेलं. ते का? तर त्यांना परमेश्वराची खूप छान ओळख होती, परमेश्वराला खूप जवळून ओळखत होते. तर ज्यांनी परमेश्वराला नीट ओळखलं नाहीये, ज्याला परमेश्वराचे आवडी निवडी माहिती नाहीये, तो व्यक्ती परमेश्वराप्रती समर्पित जीवन कसं जगू शकतो? तर म्हणून आपण नेहमी एक लक्षात ठेवायला पाहिजे की मला जर खरोखर चांगलं वैष्णव जीवन जगायचं असेल, मला समर्पित जीवन जगायचं असेल, श्रीकृष्ण व्यक्ती म्हणून कोण आहेत, श्रीकृष्णांना काय आवडतं, श्रीकृष्णांना काय नाही आवडत हे समजून घेतलं पाहिजे. श्रीकृष्णांचं स्थान काय आहे हे नीट समजायला पाहिजे. तर म्हणून सुरुवातीला भगवद्गीता, भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण स्वतःबद्दल सांगतात. सगळ्यात पहिले श्रवण आहे भगवद्गीता. एकदा मग लक्षात आलं की व्यक्ती कोण आहेत, मग त्याला साथ मिळते की त्या व्यक्तीला प्रसन्न करण्यासाठी या व्यक्तीने काय केलं, श्रीकृष्ण व्यक्तीला प्रसन्न करण्यासाठी या व्यक्तीने काय केलं, श्रीकृष्णांनी त्या व्यक्तीला वाचवण्यासाठी काय केलं, मग ते नातं खोल खोल होत जातं. म्हणून सुरुवातीचं श्रवण आपलं भगवद्गीता असायला पाहिजे. त्याच्यानंतर आपण भागवतम ऐकायला पाहिजे. त्याच्यानंतर जेव्हा भक्ती मार्गामध्ये आपण स्थिर होतो, एक लक्षात येतं, भक्ती मार्गाविना जीवनाला काहीही अर्थ नाही. भक्ती मार्गाविना जीवन हे पोकळ आहे. मग आपण चैतन्य चरितामृतामध्ये प्रवेश करायला पाहिजे. का? चैतन्य चरितामृत त्या भक्तांची कहाणी आहे जे समर्पित आहेत, श्रीकृष्णांना त्यांनी जीवन वाहून नेलंय आणि सोबत राहतायत आणि एकमेकांना कसं सांभाळून घेतायत. भागवतातले किती भक्त आहेत जे दोन तीन भक्त एकत्र राहून भक्ती करतायत? एक गोष्ट सांगा मला. भागवतामध्ये परीक्षिताची स्टोरी येते, तो बिचारा एकटा आहे,
प्रचेते.
ध्रुव एकटा आहे. प्रचेताची एक गोष्ट आहे, प्रचेता मग ते त्यांच्याबद्दल विष्णू काय म्हणतात की तुम्ही एकत्र येऊन जी भक्ती करताय त्याच्याने मी किती प्रसन्न झालो, आता तुम्ही काहीतरी मला काहीतरी एक वरदान मागा म्हणून. म्हणून प्रचेत एक आहेत, पण प्रल्हाद एकटा, अंबरीश एकटे, गजेंद्र एकटा, अवंती ब्राह्मण एकटा, व्रजवासी सगळे सोबत आहेत, मथुरावासी सगळे एकत्र. हे फार असे क्वचित उदाहरण जे एकत्र आहेत. पण चैतन्य चरितामृत पूर्ण पुस्तक एकत्र भगव भक्त कसे राहतायत याच्यावर आहे. तर म्हणून पहिले आपण भगवद्गीतेचं श्रवण करायला पाहिजे, त्याच्यानंतर भागवतमचं श्रवण करायला पाहिजे, त्याच्यानंतर चैतन्य चरितामृतचं श्रवण श्रवण करायला पाहिजे. अशा शृंखलेमध्ये जर आपण श्रवण केलं तर जसं बिल्डिंग बांधताना पहिले पाया बांधतात, त्याच्यानंतर पहिला मजला, त्याच्यानंतर दुसरा मजला, त्याच्यानंतर तिसरा मजला. जर डायरेक्टली आपण तिसरा मजला बांधायला गेलो आणि पाया भरणी आपण नीट नाही केली तर तिसरा मजला खूप सुंदर बनेल, पण माहित नाही किती दिवस टिकेल.
तर म्हणून आपण आपले प्रवचन, शनिवारचा जो सत्संग कार्यक्रम आहे तो कसा ठेवतो, तो थोडा सिंपल ठेवतो. यावेळेस जेव्हा मी आलो होतो तेव्हा भगवद्गीतेतल्या पंधराव्या अध्यायावर विवेचन केलं. तर सिंपल आहे, हे जग हे आध्यात्मिक जगताचं प्रतिबिंब आहे, मग त्याच्यामध्ये काय तोटे आहेत, त्याच्यामध्ये काय धोके आहेत, त्याच्यावर आपण चर्चा केली. तर अशा प्रकारे शनिवारचा जो सत्संग कार्यक्रम आहे, जो जनरल सत्संग कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये आपण भगवद्गीतेतले थोडे विषय घेतले पाहिजेत. आणि जेव्हा सोळा माळा करणारे भक्त, दीक्षित भक्तांची जेव्हा चर्चा होते त्याच्यामध्ये आपण भगवद्गीतेवर चर्चा नाही केला पाहिजे, त्याच्यामध्ये आपण चैतन्य चरितामृतावर खोल चर्चा करायला पाहिजे की या परिस्थितीमध्ये श्री चैतन्य महाप्रभूंनी काय शिकवण दिली, या परिस्थितीमध्ये रूप गोस्वामी सनातन गोस्वामींनी काय निर्णय घेतले. अशा प्रकारे अ जे भक्त ओव्हरऑल ज्यांनी ठरवले की माझ्या जीवनाचा ध्येय उद्देश आहे भक्तीमध्ये प्रगती करणे, ते जेव्हा एकत्र येतात तेव्हा आपण थोडे खोल विषय चर्चा करायला पाहिजे. पण साधारण लोक जे आहेत, जे अजूनपर्यंत त्यांनी निर्णय नाही घेतलाय, ते थोडं मंदिरामध्ये शांती शोधत येत आहेत, थोडेफार काही उत्तर शोधत येतात, त्यांच्यासाठी आपण प्राथमिक लेवलचं श्रवण करायला पाहिजे. आणि हे सगळं मार्गदर्शन ऍक्च्युली काउन्सिलरचं कर्तव्य आहे. कोण व्यक्ती विचारतोय त्या व्यक्तीच्या आध्यात्मिक स्तरानुसार त्याला मार्गदर्शन करायला पाहिजे. एक व्यक्ती दोनशे लोकांना जेव्हा मार्गदर्शन करतोय तर त्याच्यामध्ये स्पेसिफिक मार्गदर्शन होऊ नाही शकत, वैयक्तिक मार्गदर्शन होऊ नाही शकत. पण छोट्या छोट्या ग्रुपमध्ये काउन्सिलिंग मीटिंग का महत्वाचे आहे? काउन्सिलिंग मीटिंगमध्ये पंधरा लोक समोर बसलेले असतात, वीस लोक समोर बसलेले असतात आणि आपल्याला माहिती असतं काउन्सिलरला याच्या जीवनामध्ये काय वादळ चाललंय, याच्या जीवनामध्ये काय चाललंय, याला काय मदत पाहिजे. तर जेव्हा छोटा ग्रुप असतो तेव्हा आपण वैयक्तिक मार्गदर्शन करू शकतो. जेव्हा छोटा ग्रुप असतो तेव्हा त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये काही जर त्याला मदत पाहिजे असेल तर त्या अनुसरून आपण शास्त्रांमधले काही उदाहरणं देऊ शकतो. म्हणून काउन्सिलिंग मीटिंग आयोजित करणं हे खूप महत्वाचं आहे. आणि जेव्हा कोणी काउन्सिलर काउन्सिलिंग मीटिंग आयोजित करतात तेव्हा काउन्सिलिंगसाठी ते खूप महत्वाचं आहे की काउन्सिलिंग मीटिंग अटेंड करणं. काउन्सिलिंग मीटिंग हे पर्यायी नाहीये, काउन्सिलिंग मीटिंग हे अत्यावश्यक आहे. का? जी गोष्ट दोनशे लोकांच्या मध्ये कोणी बोलू शकत नाही ती गोष्ट तीस लोकांच्या मध्ये सहजतेने बोलू शकतो आपण. तर म्हणून नियमितपणे आपण काउन्सिलिंग मीटिंग आयोजित करायला पाहिजे आणि नियमितपणे सर्व भक्तांनी आपापल्या काउन्सिलरची काउन्सिलिंग मीटिंग अटेंड करायला पाहिजे. आणि समजा तब्येतीमुळे काही कारणांमुळे आपले काउन्सिलर ती काउन्सिलिंग मीटिंग अटेंड आयोजित करू नाही शकत आहे, आपण पाठपुरावा करायला पाहिजे. सगळ्या भक्तांनी आपल्या काउन्सिलरला फोन करून विचारायला पाहिजे, दोन महिने झाले काउन्सिलिंग मीटिंगच नाही झाली, तर कधी काउन्सिलिंग मीटिंग होणार आहे, मला थोडं मार्गदर्शन पाहिजे, मला येऊन तुम्हाला भेटायचंय. अशा प्रकारे दोघांची जबाबदारी. असं नाही की काउन्सिलरची जबाबदारी आहे, नाही. आपल्या घरी जेव्हा आपल्याला जेवायला मिळत नाही तेव्हा आपण आईला म्हणतो, आई आता तू स्वयंपाक कधी करणार आहेस? मग आई म्हणते थोडी मी आजारी आहे, अजून एक तास लागेल. नो प्रॉब्लेम, पण जेवायला पाहिजे, मला भूक लागली आहे मला. तर प्रत्येक भक्ताची जबाबदारी आहे आपल्या काउन्सिलरचा पाठपुरावा करायला पाहिजे. किती दिवसांपासून काउन्सिलिंग मीटिंगच नाही झाली का? काउन्सिलिंग मीटिंगमध्ये आपण छोट्या ग्रुपमध्ये सहजतेने एक कम्फर्ट लेवल असते, कारण आजूबाजूचे सगळे मित्रमैत्रिणी असतात, तर त्यांच्यासमोर आपण बोलू शकतो, काही मनो मनोगत व्यक्त करू शकतो. सत्संग कार्यक्रमामध्ये दोनशे भक्तांसमोर आपल्या मनातली गोष्ट बोलण्यासाठी थोडं अडचण निर्माण होते. कसं दोनशे लोकांसमोर आपलं मन कसं व्यक्त करणार? तर म्हणून खरोखर आपल्याला जर चांगलं भक्त कुटुंब उभारायचं असेल तर काउन्सिलरची जबाबदारी आहे की काउन्सिलिंग मीटिंग घ्यायची, आणि काउन्सिलरची जबाबदारी आहे की काउन्सिलिंग मीटिंग नियमितपणे होते की नाही याच्यासाठी पाठपुरावा करावा आणि ती काउन्सिलिंग मीटिंग आतुरतेने आपण आपल्या काउन्सिलरला विनंती करायला पाहिजे. या महिन्याचं जेवण मिळालं नाही आम्हाला, आम्हाला जेवायला कधी मिळणार आहे, आम्हाला खूप भूक लागली आहे. काउन्सिलरनी जर विचार केला, स्वयंपाक करतील तेव्हा करतील, नाही करतील तर नाही करतील, आपल्याला काय आहे? चांगलं नाही ते. जो समूहामध्ये जो गायडन्स मिळतो तो समूहाचा गायडन्स आहे, आणि वैयक्तिक जो गायडन्स मिळतो तो वैयक्तिक गायडन्स आहे. तर खूप महत्वाचं आहे, वेगवेगळ्या स्तरानुसार काय श्रवणम करायचं, काय वाचन करायचं हे छोट्या ग्रुपमध्ये कळतं, आणि त्यासाठीच आपण काउन्सिलर सिस्टम बनवली आहे. तर सर्व भक्तांना माझी कळकळीची विनंती आहे, आपापल्या काउन्सिलरचा थोडा पाठपुरावा करा, थोडंसं त्यांना जाऊन भेटा वैयक्तिक आणि सांगा मला फक्त अर्धा तास थोडा वेळ देणार का, माझ्या जीवनामध्ये असा प्रसंग चाललाय आणि मी ऐकतो की कसं असं असायला पाहिजे, तर कसं मी करू, काय मी करू, कुठल्या दृष्टीने याला बघू. अशा प्रकारे जेव्हा आपण मनमोकळेपणाने आपल्या काउन्सिलरशी बोलू आणि काउन्सिलर पण त्या व्यक्तीच्या वैयक्तिक जीवनातल्या वैयक्तिक अडचणी कॉन्फिडेन्शियल ठेवतील, इतरांना नाही सांगणार, आणि त्याला अगदी सहानुभूतीने समजून घेतील आणि त्याला नीट मार्गदर्शन करतील, तेव्हा सर्व भक्तांच्या आत्म्याला बळ मिळेल आणि म्हणतील आमच्यासाठी काळजी करणारे कोणीतरी व्यक्ती आहे ज्यांना आमची वैयक्तिक काळजी आहे. जर प्रभुपाद आणि प्रभुपादांचे प्रतिनिधी आमच्यासाठी एवढी वैयक्तिक काळजी घेत आहेत तर आम्ही प्रभुपादांसाठी आणि प्रभुपादांच्या प्रतिनिधींसाठी हे पण करू, ते पण करू, ते पण करू, ते पण करू. तर सगळ्या भक्तांच्या मनामध्ये प्रभुपादांसाठी करण्यासाठी काहीतरी इच्छा असते, त्याला फक्त थोडं आपल्याला प्रोत्साहन द्यायची गरज आहे. तर त्यासाठी एकत्र येऊन चर्चा करणं, एकत्र येऊन काउन्सिलिंग मीटिंग करणं खूप महत्वाचं आहे.
Thank you Prabhuji, खूप छान मार्गदर्शन दिलं. आणि आतापर्यंत आपण नेहमी एक काउन्सिलर मीटिंग, काउन्सिलरिंग मीटिंग आपण म्हणतो, पण तुम्ही आज ज्या पद्धतीने विवेचन दिलं की दोन्ही बाजूने ही एक जबाबदारी आहे, ते खूपच इन्स्पायरिंग होतं. Thank you, thank you so much. Hare Krishna.
Hare Krishna.